सोयाबीन हे महाराष्ट्रातील एक मुख्य पीक आहे. याची लागवड ही खरीप हंगामात केली जाते. आपल्या राज्यातील मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांशी जिल्ह्यांमध्ये सोयाबीनची लागवड केली जात असते. काळे सोयाबीनमध्ये औषधी गुणधर्म आढळत असल्याने मानवी आरोग्यासाठी याचे सेवन फायदेशीर. 1 किलो पिवळे सोयाबीन 44 रुपयाच्या आसपास बाजारात उपलब्ध आहे. दुसरीकडे बाजारात काळे सोयाबीन खूपच कमी प्रमाणात उपलब्ध आहे. याचा परिणाम म्हणून त्याला बाजारात अधिकची मागणी आहे. काळे सोयाबीन 120 रुपये किलो.
काळे सोयाबीनला बाजारभाव 120 रुपये मिळतो. बियाणं कुठं मिळणार? मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकारच्या शेतकरी कृषी व्यवसाय संघाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन तेथे असणाऱ्या शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून काळे सोयाबीन बियाणे खरेदी केले जाऊ शकते. अशाच नवीन व्हिडिओसाठी लाईक शेअर करा.